आवड मला लिहायची लिहाया लागलो, आवड मला वाचायची वाचाया शिकलो. आवड मला लिहायची लिहाया लागलो, आवड मला वाचायची वाचाया शिकलो. शेजारची ती अडाणी मैना लागली वाचायला अन लागली लिहायला. जवा साक्षरता कार्यक्रम लागला गावान राबायला, जवा साक्षरता कार्यक्रम लागला गावान राबायला. जोवर नव्हती शिकायची गोडी, शिकायच्या नावानं बोट ती मोडी. जोवर नव्हती शिकायची गोडी, शिकायच्या नावानं बोट ती मोडी. संधी पाहून आली ती धावून, संधी पाहून आली ती धावून, लागली शिकायला, कशी लागली शिकायला. जवा साक्षरता कार्यक्रम लागला गावान राबायला, जवा साक्षरता कार्यक्रम लागला गावान राबायला. काय सांगू तुला मी शिकायची गोष्ट, शिकायला नाही रे काहीच कष्ट. काय सांगू तुला मी शिकायची गोष्ट, शिकायला नाही रे काहीच कष्ट. पाहून मौका मारू.
येई हिशोबी लई चपळाई अन हिशोब चुकणार नाही. चकमक्या बघतील साऱ्या जणी, शिकाया संधी आणि घ्या शिकून. अडाणी नका राहू गावात कुणी, शिकाया संधी आणि घ्या शिकून. बाई शिकून घे का समृद्धी.
काकू ऐका हो जरा कामाच, जवा पत्तूर येईल रामाच, अक्षर वाचाल हो प्रेमाच, काळीज भरल हो धनाच. काढा खिशानी पत्रातून, शिकाया संधी आली घ्या शिकुनी. अडाणी नका राहू गावात कुणी, शिकाया संधी आली घ्या शिकुनी. बाई अंक हे ग अक्षर हे. तुमच्या तान्हुल्या गोजिऱ्या बाळा, लावा शिकण्याचा घरीच लळा, फुलवा काळीज ज्ञानाचा मळा, ज्ञान जणू तो सोन्याचा डोळा. पिढी हो सारी राहील ऋणी, शिकाया संधी आली घ्या शिकुनी. अडाणी नका राहू गावात कुणी, शिकाया संधी आली घ्या शिकुनी. बाई शिकून घे ग समजून घे. जीव लावून शिका अंकाला, शिका तसंच अक्षराला, नाही किंमत निरक्षराला, मान भारी तो साक्षराला. शाळेचे बोल हे ठेवा ध्यानी, शिकाया संधी आली घ्या शिकून.
उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम साक्षरतेच्या दारी पंढरीच्या दारी या अंतर्गत साक्षरतेवर आधारित गीत या ठिकाणी सादर होत आहे.
अडाणी नका राहू गावात कुणी, शिकाया संधी आली घ्या शिकुनी. बाई अंक घे ग अक्षर हे, बाई शिकून घे ग समजून घे.
वारी साक्षरतेची दिले सांगून ज्ञानोबा, झाला उशीर तरी शिका. उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम वारी साक्षरतेची जन जन साक्षर साक्षरतेतून समृद्धीकडे.
बाई अंक घे ग अक्षर घे, बाई शिकून घे ग समजून घे. बाई घे ग.
अक्षर गिरवूया, लिहायला वाचायला शिकूया, विठ्ठलाचे अभंग आनंदाने गाऊया.
काय सांगू तुला मी शिकायची गोष्ट, शिकायला नाही रे काहीच कष्ट. पाहून मौका मारून चोका, पाहून मौका मारून चोका, लागलो शिकायला मी लागलो शिकायला. जवा साक्षरता कार्यक्रम लागला गावान राबायला, जवा साक्षरता कार्यक्रम लागला गावान राबायला.
पाठ झाली त्यांची उधळणी, पाठ झाली त्यांची उधळणी. एक दोन गम बनस, एक दोन गम बनस, अक्षर येईना लिहायला ग, मला बाई जायचं शाळेला, मला बाई जायचं शाळेला ग, मला बाई जायचं.
आवड मला लिहायची लिहाया लागलो, आवड मला वाचायची वाचाया शिकलो. शेजारची ती अडाणी मैना लागली वाचायला अन लागली लिहायला.
तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, जय.
आदरणीय गोपालताई चाकणकर यांचं आमच्या टीमच्या वतीने स्वागत करण्यात आहे. आदरणीय नामदार पंकज भोयर साहेब, शिक्षण राज्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांचं या ठिकाणी नवभारत साक्षरता अभियान आमच्या टीमच्या वतीनं मनपूर्वक हा स्वागत आहे की कुणीही अडाणी राहावे राहू नये, शिक्षण सर्व सर्वांनी शिकावं, पुढे जावं, महाराष्ट्र समाज साक्षर व्हावं म्हणून ही वारी गेल्या वर्षापासून चालू आहे आणि विविध उपक्रम या ठिकाणी सर्वांचे त्या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे माहिती पत्रिका देऊन या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. त्याचा पपेट शो आहे आमचे साबळे सर आणि साक्षरतेची गाणी आणि किंवा अभंग असं या ठिकाणी सर्व सादर केलं जातं. गेले तीन आठवडे ही दिंडी आपली चालू आहे. आमचे टीमचे
आज खऱ्या अर्थानं पंढरीच्या विठुरायाच्या दर्शनाचे आस घेऊन सर्व या ठिकाणी आलेले भाविक वारकरी आज या ठिकाणी आपल्या उल्हासाच्या वतीनं असाक्षर व्यक्तींची साक्षरता व्हावी आणि त्याचबरोबर ही आरोग्यवारी, वारकऱ्यांची संप्रदायाची वारी, भक्तिभावाची वारी ही खऱ्या अर्थानं साक्षर वारी व्हावी, निर्मल वारी व्हावी यासाठीचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. देहू आळंदीपासून ही पथक बरोबर निघालीत वारी साक्षरतेची म्हणत या साक्षरतेमध्ये खऱ्या अर्थानं मला मंत्री महोदयांना आवर्जून सांगायचे की बऱ्याच वेळा आपण शिक्षण घेतो, एक डिग्री दोन डिग्री नावं पुढे लागतात, पण माणूस शिक्षित होतो पण सुशिक्षित झालाय का हा प्रश्न आजही पडतो. आणि म्हणून या वारी साक्षरतेच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आपण पोक्सोच्या संदर्भात सुद्धा माहिती देत आहे, त्याचं मला खरं मनापासून कौतुक वाटलं, कारण की आजही आमच्याकडे बालविवाह, हुंडाबळी आणि यासारख्या अनेक केसेस घडत असतात. त्याच्यामुळे पोक्सोच्या संदर्भातल्या घटना सुद्धा मोठ्या प्रमाणात घडत असतात, पण हे होऊच नये यासाठीचा प्रयत्न आणि झाल्यानंतर त्याच्यासाठीची उपाययोजना म्हणून किंवा लगतच्या पोलीस स्टेशनमध्ये त्याच्या संदर्भातली माहिती ही आपण आपल्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळे आपल्या या वारी साक्षरतेला आमच्या राज्य महिला आयोगाच्या वतीनं मनापासून शुभेच्छा. एक आगळा वेगळा उपक्रम या पथकाच्या माध्यमातून राबवलेला आहे आणि म्हणून अनेक वारी देहू आळंदीपासून पंढरपूरपर्यंत येत असताना खऱ्या अर्थानं लाखोच्या संख्येने सहभागी झालेल्या वारकऱ्यांची साक्षरता सुद्धा फार महत्वाची आहे. म्हणून केवळ शिक्षण महत्वाचं नाही तर शिक्षणाचं ज्ञान मिळाल्यानंतर ते आत्मसात करून वागणं महत्वाचं आहे आणि हे वारी साक्षरतेच्या माध्यमातून आपण देण्याचा प्रयत्न करतोय. आपल्या सगळ्यांना या वारी साक्षरतेला माझ्या मनापासून शुभेच्छा.
शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या पुढाकारातून या सुरू करण्यात आलेल्या वारी साक्षरतेच्या अभियानाकरिता या ठिकाणी उपस्थित असलेल्या महाराष्ट्र महिला आयोगाच्या अध्यक्ष सन्माननीय रुपालीताई चाकणकर, या वारीमध्ये सहभागी झालेले सर्व सन्मान्य सदस्य, जी वारी आळंदी देहूवरून निघाली आणि आज या ठिकाणी विठ्ठलाच्या चरणी पंढरपूरला येऊन पोहोचली, आपल्या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि विशेष करून आज या योजनेच्या माध्यमातून आपण जे नवीन नवीन उपक्रम हातात घेतो आहे त्या माध्यमातून जे समाजातले तरुण असो किंवा प्रौढ असो त्यांना ज्या त्या असाक्षरांना साक्षर करण्याची मोहीम आपल्या या अभियानाच्या माध्यमातून होते. निश्चितपणे याचा प्रचंड मोठा फायदा आपल्या संपूर्ण देशाला त्या ठिकाणी होणार आहे. देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रभाई मोदी यांच्या संकल्पनेतून प्रौढ शिक्षणाऐवजी सर्वांसाठी शिक्षण ही संकल्पना पुढे आली आणि त्याच संकल्पनेच्या आधारे आपण पुन्हा एकदा देशातले सगळं सगळे जे निरक्षर आहेत त्यांना साक्षर करण्याचं अभियान या वारी शिक्षणाच्या माध्यमातून आपण हाती घेतलं. आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. भविष्यातल्या आपल्या प्रत्येक उपक्रमाकरता शासनाकडून जे जे सहकार्य करता येईल ते निश्चितपणे करू अशी ग्वाही या ठिकाणी देतो. आपल्या पुन्हा एकदा सहभागी झालेल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो, आपलं अभिनंदन करतो.
नामदार डॉक्टर पंकज भोयरजी, शालेय शिक्षण मंत्री तसेच राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा सन्माननीय रुपालीताई चाकणकर मॅडम यांनी आपल्याला रथाला भेट दिली आणि आपल्याला सगळ्यांना मौलिक असं मार्गदर्शन केलं. याबद्दल मी शिक्षण विभाग, जिल्हा परिषद सोलापूर यांच्या वतीने दोघांचं उभयांचं अगदी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.